5 मार्चला मलिकवाड येथे 51 लाखाच्या बैलगाडी शर्यती शर्यत कमिटीची माहिती. विधान परिषद सदस्य व कर्नाटकचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त 5 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता अ व ब अशा दोन गटात होणाऱ्या बैलगाडी शर्यतीसाठी 51 लाखांची बक्षिसं देण्यात येणार असून सुमारे 27 बैलगाड्यांची नोंद झाली असल्याची माहिती शर्यत कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी बोलताना सप्तसागरे यांनी कर्नाटक व महाराष्ट्राच्या इतिहासात मोठ्या शर्यतीत मलिकवाड एकसंबा शर्यत मैदानात भरवले जातात. या शर्यतीसाठी 5 लाखावर शर्यत शौकीन उपस्थित राहणार असून त्यांच्या सोयीसाठी शर्यत कमिटीच्या वतीनं अधिकाधिक सोयीसुविधा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 8 रुग्णवाहिका, 4 पशु रुग्णवाहिका, 2 अग्निशमक वाहनं तसेच 30 ते 40 टँकर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शर्यतस्थळी येणाऱ्या 8 रस्त्यावर पार्किंगची सोय, शर्यत पाहण्यास येणाऱ्या 20,000 शर्यत शौकीनांची आसनाची सोय करण्यात आली आहे. 8 ड्रोन कॅमेरे व 20 इतर जिमी कॅमेऱ्याची सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर लाईव्ह टेलिकास्टची सोयही करण्यात आली आहे. सुमारे 9.5 किलोमीटर अंतराच्या शर्यत मैदानावर ठराविक अंतरावर 500 स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. शर्यतीवेळी बैलांना कोणताही त्रास दिला जाणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे. तसेच एका गटातून धावणाऱ्या बैलाला दुसऱ्या गटामधून संधी असणार नाही. लाठीकाठी व इतर बैलांना छळ देणारे प्रकार केल्यास सदर बैलगाडी शर्यतीतून बाद ठरवण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना बाळासाहेब पाटील यांनी आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार गणेश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली शर्यत कमिटीच्या वतीनं 4 गावच्या हद्दीत ही शर्यत आयोजित करण्यात आली आहे. 2 गटातून या आंतरराज्य बैलगाडी शर्यती होणार असून 51 लाखांची बक्षीस आहेत. प्रकाश हुक्केरी शेतकरी प्रेमी असून बैलांची जोपासना चांगल्या पद्धतीने व्हावी ही त्यांची सतत अपेक्षा असते. त्यामुळे गेल्या 20 वर्षापासून या शर्यतीचे येथे आयोजन केले जात असल्याचं सांगितलं. यावेळी शर्यत कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.
ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಇನ್ನೊಂದು ವಿಶೇಷ ನಿಯಮವೇನೆಂದರೆ, ಅ ವರ್ಗದಲ್ಲಿ ಯಾವ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿಗಳು ಭಾಗವಹಿಸುತ್ತವೆ, ಎತ್ತುಗಳು ಭಾಗವಹಿಸುತ್ತವೆ, ಅವು ಬ ವರ್ಗದಲ್ಲಿ ಅವಕಾಶ ಇರುವುದಿಲ್ಲ. ಬ ವರ್ಗದಲ್ಲಿ ಯಾವ ಎತ್ತುಗಳು ಓಡುತ್ತವೆ ಅವುಗಳಿಗೆ ಅ ವರ್ಗದಲ್ಲಿ ಅವಕಾಶವಿರುವುದಿಲ್ಲ. ಕೇವಲ ಒಂದು ವರ್ಗದಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಆ ಎತ್ತುಗಳು ಓಡಲು ಅವಕಾಶವಿರುತ್ತದೆ ಅಂತ ಎಲ್ಲರಿಗೆ ತಿಳಿಯಪಡಿಸಲು ಇಚ್ಛಿಸುತ್ತೇವೆ.